मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी आपल्याला नेहमी काहीतरी चटपटीत आणि चमचमीत असं खावंसं वाटत असतं. तर आज आपण असाच एक भन्नाट टेस्टी, चमचमीत आणि कुरकुरीत असा स्नॅक्सचा पदार्थ पाहणार आहोत. हा स्नॅक्स तुम्ही एकदा बनवून 15 ते 20 दिवस सहज स्टोअर करून ठेवू शकता. तर करायचे काय, यासाठी आपल्याला लागणार आहे एक परात. यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे 1 कप इतकं गव्हाचं पीठ. तर इथे मी गव्हाच्या पिठाने करणार आहे, कारण की रेग्युलर सर्वांच्याच घरी गव्हाचं पीठ उपलब्ध असतं. तर इथे तुम्हाला हवं ना तर मैदाही वापरू शकता. आता यामध्ये साधारण 3 चमचे इतकं बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. हे दोन्ही पीठं आपल्याला छान अशी चाळून घ्यायची. आता इथे मी जे प्रमाण सांगितलेलं आहे ना त्यानुसारच तुम्ही बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे 1 कप गव्हाच्या पिठासाठी 3 चमचे इतकं बेसन पीठ. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायची आहे, चमचाभर जिरे घालून घेतलेत, चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहेत, काळे तीळ घालून घेतीये आणि सफेद तीळ देखील घालून घेतीये. तीळ तुमच्याजवळ नसेल तर दोन्हीपैकी एक वापरलं किंवा नाही वापरलं तरी चालेल. थोडासा ओवा घेतलेला आहे, तो हातावर असा चोळून घ्यायचा आहे आणि तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे मी तिखट देखील वापरणार आहे. तुम्ही चिली फ्लेक्स किंवा तिखट दोन्हीपैकी एक वापरलं तरी चालेल. आता यामध्ये अर्धी वाटी इतकी मी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावर अशी चोळून यामध्ये घालून घेते. कसुरी मेथी जर नसेल ना तर तुम्ही इथे कोथिंबीरीचाही वापर करू शकता. 1 चमचा इतकं तूप घालून घ्यायचं आहे. तुपाने जे आहे ना छान खुसखुशीत होतात, म्हणजे अशा पुऱ्या ज्या आहेत ना त्या कडक होणार नाहीत, त्यामुळे तुपाचं मोहन घालायचे. छान आपल्याला हे पिठांना तूप चोळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. तर पाणी वापरत असताना रेग्युलर रूम टेम्परेचरचंच पाणी वापरायचे आणि पीठ मळत असताना आपल्याला असं घट्टसरच पीठ मळायचे, याने जे आहेत ना ते छान खुसखुशीत अशा पुऱ्या होतात. जास्त सैलसर जर आपण कणिक मळलं ना तर पुऱ्या ज्या आहेत ना त्या सॉफ्ट होतात, त्यामुळे पीठ मळताना असं घट्टसरच पीठ मळायचे. आणि आता हे पीठ मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतेय आणि झाकण लावून साधारण 10 मिनटं हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे 10 मिनटं झालेली आहेत. आपलं पीठ जे आहे ना ते छान मुरलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे थोडंसं मी मळून घेतेय आणि याचे आपल्याला काय करायचे, दोन किंवा 3 असे भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला ना ते लाटता येतील असे आपल्याला भाग करून घ्यायचे. तर साधारण इथे मी 3 भाग करून घेतलेत. आता त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर यामध्ये तुपाचं मोहन आहे, त्यामुळे लाटताना सोपं जातंय. जर तुम्हाला वाटत असेल ना की लाटता येत नाहीये तर थोडंसं इथे तुम्ही पीठ भुरभुरून घेऊ शकता.
आता हे छान अशी मी पोळी लाटून घेतलेली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम स्वरूपाची पोळी लाटलेली आहे. आता यावर आपल्याला तेल किंवा तूप काहीही लावून घ्यायचे. इथे मी तेलच लावून घेतले. सगळीकडे असं छान पसरवून घ्यायचे आणि यावर आपल्याला थोडंसं सुकं पीठ असं भुरभुरून घ्यायचं आहे. याने काय होईल, आपले जे लेयर्स आहेत ना ते छान पडतील. तर इथे मी आमचूर पावडरही घालून घेते, कारण पीठ मळत असताना मी आमचूर पावडर विसरले होते. तुम्हाला जर हवं ना तर पीठ मळत असतानाच आमचूर पावडर घालून घेऊ शकता. पुन्हा यावर मी काळे तीळ आणि सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. यावेळेस ऑप्शनल आहेत, पण मी छान दिसण्यासाठी घालून घेतलेत. आता याचा आपल्याला असा व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. रोल करत असताना सैलसरच रोल करायचा आहे. जास्त जर टाईट आपण रोल केला ना तर जे लेयर्स आहेत ना ते पडत नाहीत, त्यामुळे सैलसर इथे मी रोल करून घेतलाय आणि सुरीने या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर साधारण जेवढ्या पुऱ्या आपल्याला करायच्यात तेवढ्या अंदाजाने इथे आपल्याला हे कट मारून घ्यायचे आहेत. तर इथे सगळे मी कट मारून घेतले. तर या पद्धतीने आता आपल्याला हे असे प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचे लेयर्स छान पडतात. तर असेच सगळे मी इथे छोटे छोटे असे गोळे करून घेतलेत आणि हे आता आपल्याला लाटून घ्यायचे आहेत, म्हणजे छोटे छोटे असे याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने केल्या ना तर छान असे आपल्या पुऱ्यांना जे आहेत ना लेयर्स पडतात, त्यामुळे मी या पद्धतीने करून घेतलेत. तर आता हे सगळे आपल्या इथे करून झालेले आहेत आणि तेल देखील इथे मी बऱ्यापैकी गरम करून घेतलेलं आहे. जास्त आपल्याला गरम करायचं नाही आहे, मीडियमच गरम करायचे आणि मीडियम गॅस करूनच आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या लाटत असताना हलक्या हाताने लाटायच्या, म्हणजे त्याचे लेयर्स जे आहेत ना ते एकमेकांना चिटकत नाहीत आणि थोड्याशा पातळ लाटायच्या म्हणजे छान कुरकुरीत होतात. तर अलटून पलटून मीडियम गॅस करून इथे मी छान गोल्डन कलर येईपर्यंत पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. इथे पाहू शकता कलर खूप सुंदर असा आलेला आहे आणि याच पद्धतीने आता आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तर खमंग आणि खुसखुशीत आपल्या सगळ्या पुऱ्या इथे तळून झालेल्या आहेत. तर इथे पाहू शकता साधी सिंपल आणि झटपट तयार होणारी अशी इथे खस्ता पुरी आपण करून घेतलेली आहे. इथे तोडतानाच तुमच्या लक्षात आलं असेल की खमंग आणि खुसखुशीत आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. तर एकदा करून तुम्ही 15 ते 20 दिवस सहज स्टोअर करून ठेवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एकदा हाईप करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.